इटकळ येथील जिल्हा परिषद शाळेत नवविद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तुळजापूर तालुक्यातील इटकळ येथे जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय प्राथमिक शाळा इटकळ या ठिकाणी आज शाळेचा पहिला दिवस असल्याने पहिल्या वर्गात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तके देण्यात आली. शाळेच्या पहिल्या दिवशीच माध्यमिक शिक्षणाधिकारी साळुंके मॅडम यांनी भेट दिली. त्यांच्या हस्ते पुस्तके वाटप करण्यात आले. मार्गदर्शनपर भाषणात विद्यार्थ्यांचे गुणवत्ता वाढ, विद्यार्थी स्पर स्पर्धा परीक्षा भाग घेऊन विद्यार्थी गुणवत्ता कशी वाढ होईल याबाबत शिक्षकांनी प्रयत्न करावे असे सांगून शाळेत आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले व शाळेच्या मैदानात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक गायकवाड सर, केंद्रप्रमुख सर्व शिक्षक, सरपंच क्षीरसागर, शालेय समिती अध्यक्ष मकानदार, उपाध्यक्ष भोपळे पाटील, पोलीस पाटील सलगरे, गावातील मान्यवर यांच्या उपस्थितीत कार्यक्रम झाला. विद्यार्थ्यांचे स्वागत व विद्यार्थ्यांना पुस्तकं वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.